शेतीला पूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्याचा विद्युत पुरवठा खंडित झाल्याने 1.5 लक्ष रुपयाचा नुकसान झाला आहे. 2 लाख रुपये ट्रान्सफॉर्मचे भरून 24 तास वीज पुरवठा संलग्न केला असताना सुद्धा सोनपुरी येथील शेतकऱ्याचा पोल्ट्री फार्ममधील विद्युत पुरवठा सतत 6 तास खंडित झाल्याने तब्बल 500च्या वर कोंबड्या उष्णतेमुळे मृत पावल्या. याबाबत शेतकऱ्याने महावितरणच्या दिरंगाईमुळे 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले असून नुकसान भरपाई भरून देण्याची मागणी तक्रारदार शेतकऱ्याने महावितरणकडे केली आहे. अन्यथा ग्राहक मंच न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे. सोनपुरी गावातील शेतकरी गिरीश कठाने यांनी बँक ऑफ इंडियामधून 12 लाखाचे कर्ज घेऊन गावातच शेतीला पूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला. अचानक कोणतीही पूर्वसूचना न देता विद्युत पुरवठा खंडित झाला. कठाने यांनी एकोणी महावितरणला फोन केला की इथे 24 तास वीज पुरवठा संलग्न केला आहे व उष्णतेमुळे पक्ष्यांची दयनीय अवस्था होत मृत्यू पावत आहेत. लाईट गेल्यानंतर इथं त्यांचे ओझर पोल्ट्री फार्मवर कर्मचाऱ्यांनी उष्णतेमुळे पक्षी वाचवण्यासाठी थंड पाण्यात टाकून काढणे ही क्रिया करून कोंबड्यांना वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, पण ते विफल ठरले. या शेतकऱ्यांच्या फोनवर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तर देत वीज सुरू होणार नाही असे शेतकऱ्यास फोनवर सांगितले. यात 6 तासापेक्षा जास्त अवधीने वीज पुरवठा खंडित झाला असता 742 कोंबड्यांचा बुधवारी मृत्यू झाला, तर गुरुवारला सकाळी 57 कोंबड्यांच्या उष्णतेमुळे मृत्यू झाला. शेतकरी व कुक्कुटपालन व्यावसायिक गिरीश कठाने यांनी महावितरणला 2 लाख रुपये भरून ट्रान्सफॉर्मर बसविला, जेणेकरून या कुक्कुटपालन व्यवसायाला 24 तास वीज अवधीत राहील. पण महावितरणच्या दिरंगाईमुळे 500च्या वर कोंबड्यांचा उष्णतेमुळे मृत्यू झाला. या शेतकऱ्याचे एकूण 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले असून सदर नुकसान भरपाईची मागणी शेतकरी गिरीश कठाने यांनी महावितरणकडे केली आहे.
माझे सोनपुरी येथे 7000 पक्ष्यांचं, बॉयलर पक्ष्यांचं फॉर्म आहे. मी ते स्वयं एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून बँक ऑफ इंडियाकडून 15 लाखाचं कर्ज घेऊन ते मी शेडचं बांधकाम केलेलं आहे आणि गेल्या 10 वर्षापासून मी हे शेतीपूरक व्यवसाय म्हणून करत आहे. काल 8 ते 2 वाजेपर्यंत 6 तास विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे माझ्याकडे असणाऱ्या बॉयलर पक्ष्यांची खूप मोठ्या प्रमाणात मर झालेली आहे. 600च्या वरून माझ्याकडे पूर्ण पक्षी दगावलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी MSEBचे सगळे संबंधित अधिकारी त्यात जबाबदार आहेत आणि मला माझी झालेल्या नुकसानीची भरपाई करून द्यावी.